देखते हैं अभी कौन फर्स्ट आता है. बहुत ही सुंदर. तीन पार्टिसिपेट फाइनल में जाएंगे. इस गेम में ओनली तीन पार्टिसिपेट फाइनल में जाएंगे.
Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आम्ही रेडी होऊन बाहेर निघालेला आहो. आमच्या एरियामध्ये छान असे प्रोग्राम आहे आज. मुलांसाठी गेम, कपलसाठी गेम, अशा खूप साऱ्या गोष्टी, ॲक्टिव्हिटी आहे आणि छोटासा मेलासुद्धा भरणार आहे. तर मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअरसुद्धा करा. तर इथे आम्ही ATMमध्ये पैसे काढायला आलो होतो आणि घरी लाईट नाही आहे, सगळं अंधार अंधार, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवणं झालं नाही तिथूनच. तर रेडी होऊन निघालेला आहो आता. बडबड चालू आहे. यू उभं झालेला आहे इथे. यू यांचे बाबा ATMमध्ये गेले होते. चला आता जाते. तर इथे पोचलेला आहो आणि इथे खूप क्राऊड होता, त्याच्यामुळे आवाज येत नव्हता माझा. आणि माझं आल्याबरोबर इयरिंग्स पडलेलं आहे. तिकडे माझ्या मैत्रिणी हाय करत आहे आणि इयरिंग्सला काही लावायला मिळते का बघावं म्हटलं जुगाड आता, कारण त्याची ठेपी हरवली होती. तर एक छोटासा कागद मिळाला तर तेच लावून बघावं म्हटलं. जा जा, ते बघ तुला पकडतात आता युवेन. तर आता इथे गेम्स वगैरे स्टार्ट होणार आहे. कपल गेम राहणार आहे, त्यानंतर लेडीजचे गेम राहणार आहे आणि त्याच्यानंतर लहान मुलांचे सुद्धा गेम राहणार आहे. तर या सगळ्या प्रोग्रामला पागल जिमखाना म्हणत असते, हे मी तुम्हाला सांगायचं विसरले होते. आणि पागल जिमखाना हे तुम्ही ऐकलं आहे का? ऐकलं असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे बघा लहान मुलांचा गेम चालू झालेला आहे. पोत्यामध्ये त्यांना म्हणजे घालून म्हणजे पोत्यामध्ये आतमध्ये जाऊन पळत यायचं होतं आणि जे फर्स्ट येतील त्यांचे नाव लिहून घेणार होते आणि टॉप 3 काढणार होते प्रत्येक गेममध्ये. तर इथे त्यानंतर गेम चालू झालेला आहे लिंबू लिंबू चमचा आणि त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलेला आहे. तुम्हाला सगळे प्रोग्राम बघता यावं म्हणून मी सगळ्या गेममध्ये पार्टिसिपेट केलेला आहे. आणि ही मी आहे जे लिंबू चमच्यामध्ये आलेली आहे टॉप 3मध्ये. आणि मी बघा सगळ्यात म्हणजे मागेच होती, स्लो आली, पण जेवढ्याही लेडीज होत्या त्यांचे पहिलेच लिंबू चमचा पडून गेले होते आणि मी जरी स्लो आली पण पोचले होते वेळेपर्यंत, टॉप 3पर्यंत आली. त्यानंतर परत दुसरा राऊंड झाला मुलांचा, छोट्या मुलांचा, तोच पोत्यामध्ये त्यांना पळत यायचा होता. त्यानंतर आमचा होणार आहे कपल गेम. तर बघा इथे लेडीज तुम्हाला उभे दिसत असेल आणि या सगळ्या पळत गेल्या जशी विसल वाजली तशी. तर आम्ही इथे एका साईडला उभं होतो सुया घेऊन आणि आम्हाला हजबंडपर्यंत जायचं होतं सुई घेऊन आणि हजबंडजवळ होता धागा, ते आम्हाला सुईमध्ये धागा टाकून देणार आणि लगेच पळत वापस जायचं आहे. जे लवकर जातील टॉप 3पर्यंत त्यांचे नावं लिहून घेणार आहे, त्यांना बक्षीस गिफ्ट वगैरे देणार आहे.
Very good, very good. और दो, और दो चाहिए. जल्दी जल्दी.
बहुत ही सुंदर.
तर याच्यामध्ये मी टॉप 2मध्ये आलेली आहे. काही लेडीजच्या सुयाच नाही गेल्या, तर कोणाच्या मध्येच रस्त्यात पडल्या, तर असं सगळं होत होतं गेममध्ये. आणि त्यानंतर संगीत खुर्ची गेम चालू झालेला आहे. आता बघूया याच्यात मी कसं करणार आहे. आणि इतकी राजस्थानमध्ये ऊन होती की पळून पळून खूप थकले होते मी आणि कंटिन्यू असं पटपट गेम्स चालू होते, त्याच्यामुळे पाणी पण कमी पिण्यात येत होतं आणि राजस्थानमध्ये ऊन खूप आहे, त्याच्यामुळे तब्येत पण माझी नंतर नंतर खूप खराब झाली होती.
पूरा राउंड कंप्लीट करना है, वापस नहीं जाना.
आणि हा संगीत खुर्चीचा जो गेम होता, ते राऊंडमध्ये चेअर नव्हत्या ठेवल्या, अशा लाँग चेअर ठेवल्या होत्या. त्याच्यामुळे हा रन खूप मोठा होत होता आणि सगळे पाय दुखत होते, कारण खूप मोठं होतं ते राऊंड. बघाच तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. आणि जसं जसे आऊट होतील तसे तसे तिथेच चेअर ते उलटी करून ठेवत होते. त्याच्यामुळे पूर्ण राऊंड फिरेपर्यंत अजूनच थकून जात होतो आम्ही.
से नहीं जाना है. दो रेड चेयर छोड़ के जो चेयर मिलती है, उसके ऊपर बैठना है. बहुत ही सुंदर, बहुत ही सुंदर. और एक चेयर बैलेंस पर.
अभी ये क्या हुआ?
राउंड को पूरा करना है, बीच से कोई नहीं जाना है. पूरा राउंड कंप्लीट करना है, राउंड कंप्लीट करना है. इसमें भी दो मैम डिस्क्वालीफाई होगी. पूरा राउंड कंप्लीट करके बैठना है.
तर इथे मी आऊट झालेली आहे संगीत खुर्चीमधून. टॉप 5पर्यंत आले होते मी आणि इथे खायला बसलेले आहे मी. तर युवेनी चिप्स वगैरे घेतलेले आहे आणि तुम्ही चेहरा बघितलाच असेल माझा, पूर्ण उतरलेला होता, कारण गरमीमुळे खूप जास्त गरमी होते. आणि तसं छान टेंट लावले होते, तिथे सगळ्या प्रकारचं खायचं होतं, म्हणजे हॉटेलसारखं बनवलेलं होतं वेगवेगळ्या प्रकारचं. तर इथे आम्ही खाल्लेलं आहे वडापाव आणि पाणी पिऊन परत गेलेली आहे. इथे परत पार्टिसिपेट केलेला आहे या गेममध्ये. तर हा आहे कपल गेम. कपल गेममध्ये दोन विटा आहे, त्यासमोर एक एक वीट समोर टाकणार हजबंड आणि त्याच्यावर एक एक पाय द्या पुढे जायचं आहे. ज्याचा पाय खाली पडला तो आऊट होणार. तर मागे तुम्ही बघतच असेल, एक एक आऊट होऊन राहिलेले आहे मागच्या मागून. तर याच्यातसुद्धा आम्ही टॉप 3पर्यंत आलो होतो आणि फास्टमध्ये जायचं होतं, जे फास्ट येतील ते.
वो सर, वो आगे, आगे, आगे.
चलो सर, बहुत बढ़िया.
इथे सगळे गेम खेळून झालेले आहे आता आणि परत बसलेली आहे मी खायला. आणि बघा किती गर्दी आहे इथे, भरपूर रश झाला होता नंतर इथे खाण्याच्या ठिकाणी. आणि इथे छोटासा मेलासुद्धा भरलेला होता, जिथे दुकानं वगैरे पण लागलेली होती. ते सुद्धा तुम्हाला मी पुढे दाखवते. काय प्राईज आहे?
नहीं, चेयर है, चेयर, चेयर, चेयर देखना, चेयर के साइड से निकलना.
800.
चेयर के दोनों साइड. उधर ध्यान दीजिए बच्चों, ध्यान दीजिए फिसल के ऊपर.
बघा, इथे कॉटनचे ड्रेस, त्यानंतर खूप छान छान ज्वेलरी वगैरे सुद्धा आले होते. शॉप हे बाहेरून दुकान म्हणजे शॉपवाले बोलवले होते. खूप छान छान ज्वेलरी होती, पण मला काही सुचलं नाही काय घ्यावं म्हणून. बघत होते काय आवडते का. बघा तुम्हाला काय कुठला सेट आवडलेला आहे. खरंच खूप छान छान ज्वेलरी होती इथे. पण हे जेव्हा बाहेरून येतात ना, तर काय माहिती आत येऊन प्राईज वाढवतात का काय, खूप महाग देतात. या सगळ्या गोष्टी खूप महाग होत्या इथे. म्हणजे बाहेर जवळपास ज्या गोष्टी 500ला होत्या, तर ह्या डायरेक्ट 800-900च म्हणत होते. तर त्याच्यामुळे काही मी घेतलेलं नाही आहे विशेष इथे. पण मला स्पेशली इयरिंग्स खूप आवडतात आणि हे सगळे काय म्हणतात, राजस्थानी पॅटर्नमध्येच आहे ते इयरिंग्स आणि खूप सुंदर सुंदर होते इयरिंग्स, खूप आवडले होते मला. तर इयरिंग्स बघत होते मी, पण जेव्हा मला घ्यायचं राहते तेव्हा काही सुचत नाही. पण आता मी व्हिडिओमध्ये बघत आहे स्वतः, तेव्हा मला कळत आहे का अरे हो, मी हे घेऊ शकले असते, असं होते.
त्यावेळेस
माझ्या सुचलं नाही मला इयरिंग्स घ्यायचं, पण जेव्हा आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तेव्हा लक्षात येत आहे की खरंच तिथे खूप छान छान इयरिंग्स होते. मी तिथून फक्त एक टॉप्स घेतलेले आहे, छोटेसे इयरिंग्स घेतले होते, कारण माझे इयरिंग्स पडून गेले होते, म्हणजे ठेपी वगैरे नव्हती, त्याच्यामुळे मी तिथून एक इयरिंग्स घेतलं होतं छोटंसं आणि बाकी घेतले नाही. पण खरंच खूप छान होतं कलेक्शन इथे. बघा, तुम्हाला दिसतच असेल किती सुंदर सुंदर इयरिंग्स होते. हे स्पेशली मला खूप आवडलं होतं, म्हणजे कुठल्याही ड्रेसवर जाईल असं म्हणून. तर मी बघत होते कुठला आवडतं आहे का म्हणून. फक्त एक सिम्पलसे टॉप्स घेतलेले आहे मी पुढे.
अभी देखते हैं 19 नंबर के लिए स्टील हेलमेट किसको जा रहा है.
आणि ज्वेलरी बघा किती छान आहे.
नेक में. पर्ल में तो ये सब पर्ल ही है. ये रियल ऑनेक्स, रियल ओपेक्स और रियल टम्बल है.
ये जो 19 नंबर है.
आमच्यापाशी पण गाडी आहे.
गाडी.
17 नंबर के लिए जो लकी ड्रॉ निकला हुआ है, अग्निवीर खुशप्रीत सिंह.
हेल्मेट लागलं.
लकी ड्रॉमध्ये हेल्मेट लागलाय म्हणते हिला.
16 नंबर के लिए.
आणि ह्या होत्या बेडशीट, पूर्ण जयपुरी वर्कमध्ये म्हणतात त्या प्रिंटमध्ये. खूप छान छान बेडशीट होत्या कॉटनच्या इथे. आणि या सगळ्या साबण होत्या ज्या घरगुती बनवलेल्या होत्या आणि केसरपासून, रोजपासून, लेमनपासून, नीमच्या या सगळ्या साबणीचं शॉप होतं स्पेशली. त्यानंतर हे कार्पेट्स वगैरे असे छानसे इथे शॉप लावले होते थोडे. त्यानंतर लहान मुलांचे खेळण्याचे सुद्धा शॉप होते, जिथे युवांनी गाडी घेतलेली आहे पहिलेच.
जोरदार तालियां, जोरदार तालियां.
काय घेतलं मग? काही नाही घेतलं ताई, काय घ्यायचं?
इमरजेंसी लाइट जेपी साहब को मिली है.
याने गाड्या उचलल्या दोन.
सदैव निपुण परिवार यहाँ पर पागल जिम खाने के शुभ अवसर पर इधर इकट्ठा हुआ.
तर इथे परत गेमचे दुसरे राऊंड पण चालू झाले होते. म्हणजे जे उरलेल्या बायका होत्या, ज्या लेट वगैरे आल्या होत्या, त्यांचे परत इथे राऊंड चालू झाले होते. तर आम्ही आता घरी जायला निघालेला आहो. तर आता या व्हिडिओला आपण इथे संपवूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.